स्वागत करावं.
या कुस्तीनंतर 125 किलोची
श्री मनोज भाऊ दुधाले, भाजपाचे शहराध्यक्ष, त्यांचे या ठिकाणी आज आगमन झालेलं आहे, मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
आहे. मोहन पाटील कोल्हापूर शहर, तुषार ठोंबरे सातारा.
आणि दीपक सरगरे.
125 थर्ड रिपेचेसाठी एक बाउट होणार आहे.
श्री नाईक साहेब उपसंचालक, क्रीडा उपसंचालक आदरणीय श्री नाईक सरांना विनंती करतो आपण मंचावर यावं.
मोहन पाटील कोल्हापूर शहर, तुषार ठोंबरे सातारा.
श्री सबनीस सर, क्रीडा उपसंचालक पुणे, श्री सबनीस सर, आदरणीय मोरे सर, आपल्या तिघांनाही विनंती आहे आपण मंचावर यावं. श्री सुधीरजी मोरे सर, सहसंचालक क्रीडा विभाग, आपणास विनंती आहे आपण मंचावर यावं.
125 किलो रिपॅचेसाठी एक बाउट होणार आहे. मोहन पाटील कोल्हापूर शहर, तुषार ठोंबरे सातारा.
अहमदजी सरवर साहेब, प्रकाश राठोड सर, ज्येष्ठ पत्रकार मस्जिदजी मोमीन सर, संगमजी टाले साहेब, जयप्रकाश नंदगावे, श्री नाथराव बंडेजी,
या कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे. तरी खेळाडूंनी लवकरात लवकर तयारी करून आखाड्याच्या बाजूला येऊन उभं राहायचे.
या ठिकाणाहून अविनाश गायकवाड, या ठिकाणाहून जेवढे मला दिसतील तेवढ्यांची मी नावं घेतोय. आमच्या दीपालीताई आवटे, वर्षाताई मुस्कावार, उर्मिलाताई वाघमारे या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी क्रीडा विभागाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. जर म्हणजे समीर कोणी राहिला असेल तर मला सांगा. श्री नवनाथजी गायकवाड साहेब, चुकून कोणाचं नाव राहू नये. शिवाजीराव पाटील नागलगावकर, राजाभाऊ खरात नायब तहसीलदार, आमचे क्रीडाप्रेमी उदगीरमध्ये कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या आवर्जून हजेरी लावणारे आमचे राजाभाऊ खरात, व्यंकटराव
68 किलो अंतिम फेरी.
झालेल्या
गोलवाड साहेब.
सोनबा गोंगाने प्रथम क्रमांक.